हरे विठोबा रखुमाई, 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 हरे विठोबा रखुमाई,
ज्ञानेश्वर मंगळ मुनी सेवा करी दासी जनी ते माय ज्ञानेश्वरी संत जना माहेश्वरी. या ठिकाणी वेळ झालेला आहे. खूप छान पद्धतीने तुम्ही जमताय. खूप छान सप्ताह गेल्या 10 वर्षापासून आपले कांगोणी ग्रामस्थ मिळून करतायत. यावर्षी आदिनाथ भाऊ सोनवणे ते असं मला म्हणले की इथं तारीख घ्यायची. त्यांनी संतपूजन घेतलं. विठ्ठलराव ठोंबळ आणि ज्यांची कमिटी असेल, सर्व ग्रामस्थ असतील, तरुण वर्ग असेल, या सर्वांचं कल्याण व्हावं आणि विशेष करून जे जे सप्त्यातून काय व्हावं, परमार्थ तर उच्च गोष्ट आहे, पण त्याच्या अलीकडे जर काय व्हावं असं वाटत असेल तर मला वाटतं की या परमार्थातून, या सप्त्याच्या पुण्यातून जे जे तरुण मुलं सामान्य छोट्या पदापासून तर कलेक्टरच्या पदापर्यंत अभ्यास करणारा जो सगळा वर्ग आहे, एक मार्कावून जरी राहिला तर त्याच्या मनाला ती बोच मरेपर्यंत कायम राहते. एक मार्क जर झाला असतं तर कुठंतरी काम झालं असतं. पण जे जे मुलं अभ्यास करणारे आहेत पुढच्या वर्षीपर्यंत त्यांची कामं व्हावीत हीच तुळजाभवानी मातेचरणी प्रार्थना आहे. मुलं प्रयत्न करत आहेत, चांगली गोष्ट आहे. या ठिकाणी त्या दिवशी अक्षय महाराजांनीच फोन केला होता, त्यावेळेसच मला नंबर दिला, त्यावेळेस बोलले आमचे आदरणीय अनिलजी महाराज शेटे. चांगलं व्यक्तिमत्व आहे, गायन चांगलं आहे, गायनापेक्षा पण बाकीच्या काही गोष्टी महत्त्वाच्या असतात ते त्यांच्या भरपूर चांगले आहेत. आमच्यासोबत आलेले आमच्या गडाचे मच्छिंद्र महाराज बुधवंत आहे शिरापूरकर, आदरणीय किशोरजी महाराज आहेत, झिने महाराज आहेत, पेटी मास्तर बाबा आहेत, वांडेकर महाराज आहेत, मृदंगाचार्य कैलास महाराज आहेत, गाडेकर महाराज आहेत. तर माझा काही जास्त परिचय नाही. आमच्यासोबत आलेले शिवाजीभाऊ आव्हाड, आमचे भाऊराव कारखेले आणि सर्व मंडळी आहेत. खूप छान परमार्थ आहे. आज एक चांगला योग आला की प्रबोधिनी एकादशीच्या निमित्ताने कीर्तन करण्याचा योग आला. सगळ्या माळापेक्षा तुळशीची माळी चांगली असती. घरी केली की विकत आणली, घरीच केली, आवड आहे त्यांना, खूप चांगली गोष्ट आहे. पुन्हा एकदा सर्वांना धन्यवाद देतो तुम्ही शांतपणे ऐकल्याबद्दल आणि तुम्हा सर्वांचं कल्याण व्हावं हीच प्रार्थना माऊली ज्ञानोबारायाच्या चरणी, राजयोगीराज ऐश्वर्य संपन्न संत भगवान बाबा आणि ज्ञानेश्वरी चरणी प्रार्थना करून थांबतो. ज्ञानेश्वर
माऊली ज्ञानराज माऊली माऊली ज्ञानेश्वर.